नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. ठरलं तर मग मध्ये एक एक गोष्टी आता उघड होत आहेत. महिपतचा चेहरा तर अर्जुन सायलीच्या तर समोर आला, तर आता मालिकेचा महासंगम असतो, तर तिथे सायलीला बाबू दिसतो. तर ती अर्जुनला सांगते, तर अर्जुन बाबूला शोधून काढतो. तर ते त्याच्याकडून 22 वर्षांपूर्वीचं सत्य वधून घेतात. तर ते त्याला विचारतात, 22 वर्षांपूर्वी अपघात करायला तुला महिपतनेच सांगितलं होतं ना? तर बाबू हे सगळं कबूल करतो आणि तो सांगतो की महिपतला तर फक्त सुपारी दिली गेली होती. मग तो सांगतो सुपारी देणारा कुणीतरी किल्लेदारच होता. हे ऐकून तर अर्जुन सायली खूपच शॉक होतात. ते म्हणतात, त्या माणसाला तू जर समोर बघितलंस तर ओळखू शकशील का? आता बाबू ओळखू शकेन का नागराजचा खरा चेहरा आणि सूत्रधाराचा खरा चेहरा आता तरी समोर येईल का? खूप दिवसांपासून प्रेक्षक ज्या गोष्टींची वाट बघतायत त्या गोष्टी आता मालिकेत घडतायत. आता फक्त प्रेक्षकांना एकच उत्सुकता आहे, ती म्हणजे सायली आणि आईवडिलांच्या मिलनाची. तर ही इच्छा पूर्ण होईल का प्रेक्षकांची? तर हे खरंच बघण्यासारखं असेल. तर असेच प्रोमो बघण्यासाठी प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.